ग्रामपंचायत कार्यालय जाखनवाडी आहे. हा जो रोड गेला आहे तो agashiv लेणीला व हा रोड गेला आहे तो कमलभैरी लेणीला. जाखनवाडीतून आपण उजव्या साईडला आल्यानंतर सरळ आपण 3 फॉरेस्टची गेट आहेत व त्या 3 फॉरेस्टच्या गेटपासून आपण या ठिकाणी गाडी लावली व गाडी लावून आपण जे लेणं आहे वरच्या बाजूस लेण आहे दरीमध्ये कमलभैरवी, ती पाहण्यासाठी आपण आता जात आहे. पायथ्यापासून साधारण 15 ते 20 मिनटं आपणाला त्या लेण्यापर्यंत पोहोचण्यासाठी लागतील. हा असा लेण्याच्या आजूबाजूचा परिसर. लेणीकडे जात असताना प्रथम आपणाला एक असं हे मंदिर पाहायला भेटत आहे. पहा मंदिर. व आता त्या मंदिरात दर्शन घेऊन आपण त्या समोरच्या वरच्या बाजूस आपलं जाखनवाडीचं लेणं किंवा कमलभैरवी लेणं आहे ते पाहू. तारीख आहे 20 मे 2024. दुपारचे आता 1:45 वाजत आले आहेत. आगाशिवचं लेणं पाहून आपण कमलभैरवी लेणं पाहायला आलो आहे. वर आपणाला दिसण्यास सुरुवात झाली आहे आता. हे पहा, आपणाला एक दत्त मंदिर लागतं. असं दत्त मंदिरापासून डाव्या हाताला आपणाला लेणीकडे जायचं आहे, कमलभैरवी लेणी. 10 मिनटं झालं आपण चालू केला आहे आपला ट्रेक. लेणीच्या आपण जवळ पोचत आहे. त्याच्या अगोदर खालचा जर भाग पाहिला तर असा पाहायला भेटत आहे. आलो आपण बऱ्यापैकी आता.
जाखनवाडीतून आपण आल्यानंतर आपणाला त्या ठिकाणी फॉरेस्टचं पहिलं गेट, नंतर दुसरं गेट व त्याच्यानंतर तिसरं गेट. तिसरं गेट क्रॉस केल्यानंतर लगेच डाव्या साईडला आपल्याला थोडी पार्किंगची जागा आहे. त्या ठिकाणावरून आपणाला असं यायचं आहे हे आपल्या लेण्याला. वरच्या बाजूस आपलं हे असं लेणं आहे. हा कराडचा भाग दिसत आहे पूर्ण या लेण्याच्या ठिकाणावरून. 15 ते 20 मिनटं आपणाला लेण्यापर्यंत पोहोचण्यासाठी पुरेसे होऊन जातात. आपण आगाशिवच्या लेण्या पाहून वरती टॉपला महादेवाचे मंदिर आहे व महादेवाच्या मंदिरापासून खाली उतरून आलो तरी या लेण्यापर्यंत पोचून जातो व याही मार्गाने आपण लेणीपर्यंत येऊन जातो. सुंदर आहे लेणं. चला पाहू. मुख्य लेण्याच्या ठिकाणी जाण्याच्या अगोदर या ठिकाणी पाहिलं तर अर्धवट कोरलेलं लेणं असं पाहायला भेटत आहे. हे अर्धवट कोरलेलं लेणं आहे. व आता मुख्य लेण्यात जाऊ. शेवटी लेणीमध्ये आपण पोचून गेलो. 20 मिनटं लागली आपणाला लेणीपर्यंत येण्यासाठी पायथ्यापासून. हे पहा, हा असा लेणी समूह आहे. लेणीमध्ये आल्यानंतर प्रथम आपणाला या ठिकाणी एक असं पाण्याचं टाकं आहे, लगेच दुसरं पाण्याचं टाकं व आतमध्ये असा रूम आहे. हे पहा, हा असा रूम. या ठिकाणी 4 रूम आहेत. 1, 2, 3 आणि 4 रूम आहेत. असं वरती पाहू शकतो नक्षीकामसुद्धा दिसत आहे काही.
त्याच्या बाजूला दुसरं लेणं, हे तिसरं लेणं, रूम, लेण्यामध्ये रूम आहे व असा हा चौथा, चार या ठिकाणी आहेत. आता हा लेणी समूह पाहून झाल्यानंतर आपण दुसरा त्याच्या बाजूला जो लेणी समूह आहे, जो मुख्य मंदिर जे आहे ते पाहण्यासाठी जाऊ. हे पाहू शकतो असं मुख्य मंदिर आहे, भैरवनाथ प्रसन्न कमळभैरी मंदिर असं आहे. मंदिर बंद आहे. आतमध्ये पाहिलं तर असं आपणाला पाहायला भेटत आहे. खूप सुंदर आहे. हनुमानरायाची मूर्तीसुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. चला, हा मुख्य लेणी समूह पाहिला आहे आपण आता व त्याच्या आजूबाजूचं जे लेणी समूह व बाकीच्या ज्या वास्तू आहेत ते पाहू. रामजी जाधव. आता आपण हा एक लेणी समूह पाहिला व हा मुख्य लेणी समूह, त्याच्या बाजूला आपणाला आता हे बाकीचे असं पाहायला भेटत आहे. हे पहा, बुजलेले ते. बाजूचा भाग हा बुजलेला आहे लेण्यांचा. लेणी समूह हे पाहू शकतोय, असं ह्या बाजूला आहे. संपूर्ण कमळभैरी लेणी पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघत आहोत. खूपच सुंदर लेणी आहेत. पाहू शकतोय असा हा लेणी समूह आहे पूर्ण. इथे कोरण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. वरील बाजूने सुद्धा आपण येण्याचा मार्ग आहे.
आणि आपणाला एक मस्तपैकी मवाळ सापडला आहे. पटकन खाली उतरू आपण आता. चला, लेणी पाहून झाली आपली आता. agashivleni व कमळभैरवी लेणी पाहून आपण आता कोल्हापूरच्या दिशेने निघणार आहोत. गाडी लावून आपण अर्ध्या तासामध्ये लेणी पाहून परत आलो. दुपारचे आता 2:15 वाजले आहेत, परंतु आपण एकटं या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नये, थोडं जरा रिस्की आहे. आपण आपल्या गाडीपाशी पोचून गेलो फायनली.
कमळ भैरी लेणीमध्ये आम्हाला असा अप्रतिम नजारा भेटला. वातावरण पण खूप मस्त झालेलं आहे.
हा मुंबईवरून आलेला रोड आहे. या ठिकाणी असा हा आगाशिवला गेलेला रस्ता आहे. इथून आत जायचं आहे आपणाला व हा बेंगलोर हायवे, बेंगलोरला गेलेला रोड.